खरं तर तालुक्याचं दुर्दैव आहे की राजकारण डोळ्यासमोर ठेवून किंबहुना आज स्वतःच्या वैयक्तिक फायद्यासाठी एखाद्या माणसाला आयुष्यातून उठवायचं, त्याला बर्बाद करायला निघलेले आहेत काही मंडळी. माझे जे विरोधक आहेत किंवा माझ्यासमोर जे मैदानामध्ये लढाई लढायला निघलेले आहेत, त्यांनी अशा पद्धतीने ते वागतील असं मला कधी वाटलं नाही. तो जो व्हिडिओ आहे माझ्या कानावर आला आहे, काही माझ्या जवळच्या कार्यकर्त्यांनी पाहिला आहे, मला सांगितलं आहे आणि त्या गोष्टीमध्ये मग मी नोंद केली आणि शांततेत आम्ही सगळी मंडळी बसलो आणि मग मी एक सायबरवाल्याबरोबर आम्ही कॉन्टॅक्ट केला आणि त्यांना तो जो व्हिडिओ आहे तो आम्ही पाठवून दिला. तो व्हिडिओ पाठवल्यानंतर त्यांनी सांगितलं की प्रथमदर्शनी हा व्हिडिओ जो आहे आम्ही चेक केलेला आहे, तो हा एडिट केलेला आहे, हा फेक आहे. आणि त्या अनुषंगाने आम्ही एक ऑनलाईन सुद्धा तक्रार आता दाखल केलेली आहे. खरं तर आता तुम्हाला माहिती आहे की अत्याधुनिक काळ चालू आहे आणि प्रत्येकजण एडिट करून वेगवेगळ्या पद्धतीचे आता या सगळ्या गोष्टी आपापल्या विचाराने ते करत असतो. प्रत्येक मोबाईलला एक I P address मोबाईलला डाटा आहे, ज्यांनी पाठवला आहे हा व्हिडिओ ज्यांनी पाठवला आहे तो ट्रेस आउट करता येतो. आता आता ज्यांनी ज्यांनी पाठवलं त्याचा ट्रेस आउट होणार आहे शंभर टक्के. मी सायबरवाल्याशी बोलल्यानंतर माझ्या लक्षात आलं. तर त्याच्यामध्ये हा गुन्हा ते का करतात, तर त्यांना दबाव टाकायचा आहे किंबहुना त्यांच्यावर खंडणी घ्यायची आहे, ब्लॅकमेलिंग करायचे, असे खोटे व्हिडिओ बनवून हा प्रकार अनेक प्रतिष्ठित व्यक्तींच्या विरुद्ध झालेला आहे, हे आपण अख्ख्या महाराष्ट्रात पाहिलेलं आहे. निवडणुकीचा काळ डोळ्यासमोर ठेवून या अशा पद्धतीचे प्रकार करून आता माझ्या बाबतीमध्ये ह्या लोकांनी शरद सोनवणे जे काम करतोय, चांगलं काम करतोय, त्या बाबतीत त्यांचा जो आज समजा सर्वसामान्य जनतेमध्ये जो आज जो टेम्पो आहे किंवा जे काही त्यांना लोकांकडून जो प्रतिसाद मिळतोय तो डाऊन करायच्या दृष्टिकोनातून त्यांचा हा प्रयत्न चालू आहे. हा जो प्रसारित केलेला जो कोणी व्यक्ती असेल, हा जो व्हिडिओ तो प्रथम दर्शनी त्याच्यामध्ये आरोपी होऊ शकतो का तो ट्रेस आउट होईल. आता ट्रेस आउट होणं काही अवघड नाही आहे आणि बदनामी केल्याबद्दल त्याच्यावर कारवाई तर करणार, त्याशिवाय नुकसान भरपाई पण त्याच्याकडून आपल्याला करावी लागणार आहे. येत्या दोन दिवसामध्ये सायबर डिपार्टमेंटकडून ज्यांच्याकडे हा व्हिडिओ आला व पाठवला त्यांच्यावर सक्त कारवाई करायचा आदेश किंबहुना त्या पद्धतीची चर्चा माझी डिपार्टमेंटबरोबर झालेली आहे.
या सगळ्या पाठीमागं मी पाहतोय, आज माझी सौभाग्यवती माझ्या शेजारी बसलेली माझी धर्मपत्नी, आज बत्तीस वर्ष तिचा माझा संसार आहे. मला दोन मुली आहेत, त्यातली एक मुलगी विवाहित आहे, जावई आहे, नातवंड आहे. जेवढं स्वस्थ होऊन मी खाली उतरून जेवढं मी काम करायचा प्रयत्न करतोय तेवढं बड्या मंडळींना ते आवडत नाही. आणि ह्या निवडणुकीमध्ये कुठल्या परिस्थितीमध्ये शरद सोनवणेला आमदार होऊन द्यायचं नाही याचा चंग त्यांनी बांधलेला आहे. त्याचं उदाहरण म्हणजे आपण सर्वजण साक्षीला आहे की त्यांनी पंधरा दिवसापूर्वी दोन डमी घेऊन आले शरद सोनवणे नावाचे आणि ते एक्सपोज झाले. ते दोन्ही डमी ओपन झालेले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की हे सगळी मंडळी मला राजकारणामध्ये उद्ध्वस्त करायच्या मागं लागलेले आहे आणि राजकारणाबरोबर माझ्या वैयक्तिक आयुष्यामध्ये सुद्धा मला उद्ध्वस्त करायच्या मागं लागलेले आहे. या सायबर ऑफिसरबरोबर मी बोललो आणि त्यांना जो व्हिडिओ पाठवला त्या बाबतीमधलं त्याचं ओपिनियन तुम्ही घेऊ शकता, कारण मी सचिन वाळुंज जे आमचे आहेत त्यांना मी सांगितलं होतं की तू त्यांच्याशी बोलून घ्या, हा व्हिडिओ पाठव. माझा आणि त्यांचं फक्त ह्याच्यावरती चर्चा होऊन त्यांनी तो व्हिडिओ पाठवला, तो त्यांना सचिन फोन कर, त्यांना त्यांचं काय म्हणणं आहे त्या बाबतीमध्ये तुम्ही सांगते.
हे डिपार्टमेंटचे माणसं आहेत का याच्यात?
सायबर डिपार्टमेंटची माणसं
त्यांनी व्हिडिओ म्हणजे त्यांनी पाहून चेक केलाय.
आणि हो पाहून चेक केला आहे आणि त्यांच्या प्रथम दर्शनी त्यांनी रिपोर्ट पण सांगितलं आहे, तर त्यांनीच ऐकलेलं आहे. मी तर मी आज दौऱ्यामध्ये होतो, मला तो वेळच नव्हता बघायला. फोन लावतो ते.
हा, नमस्कार.
नमस्कार सर. सर
स्क्रीन मोठी करून आपल्याकडे दाखवा.
एक मिनिट हा.
स्क्रीन मोठी करून इकडे दाखवा.
सर आपण अ, ज्या व्हिडिओबाबत आपली चर्चा झाली आहे त्याबाबत थोडासा खुलासा करायचा होता. पत्रकार परिषद चालू होती. एक मिनिट हा सर.
हा.
चला, प्रथम आपण कोण आहात?
हा नम
अ, अ, माझं नाव संयोग शेलार, सायबर विशेषज्ञ, म्हणजे फॉरेन्सिक टीम मधून मी काम करतो. आणि बेसिकली बऱ्याचशा न्यूज चॅनलला आपण मला पाहिलं असेल, इंग्लिश म्हणा, मराठी म्हणा किंवा हिंदी म्हणा, जे काही सायबर रिलेटेड फ्रॉड होतात तर त्याच्या संबंधित माझं सायबर फॉरेन्सिक म्हणून एक ॲडवाइस घेतली जाते. बरेचसे जे काही ऑनलाईन जे काही फ्रॉड होतात त्याच्या संबंधित मी पोलीस सायबर म्हणजे महाराष्ट्र पोलीस यांना किंवा बरेचसे सेंट्रल जे आहे आपलं मिनिस्ट्री त्यांना सायबर गुन्ह्याबद्दल कशा प्रकारे तपास करता येईल त्याबद्दल मी माझं फॉरेन्सिक एक्सपर्ट ॲडवाइस नेहमी देत असतो.
या व्हिडिओमध्ये काय आढळलं?
जो प्रारंभिक स्वरूपात मला जो व्हिडिओ प्राप्त झालेला आहे त्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या आम्हाला आढळलेल्या आहेत. जसं की आता हा जो व्हिडिओ आपण पाहतोय त्या व्हिडिओच्या संबंधित बोलायला तर हा डीप फेक टेक्नॉलॉजी बोलतात त्याला. त्या डीप फेक टेक्नॉलॉजीचा यूज करून म्हणजे समजा कोणा कोणाही व्यक्तीचे फोटो किंवा व्हिडिओ हे घेऊन त्या व्यक्तीचा कशाही प्रकारचा मिसयूज या लेटेस्ट टेक्नॉलॉजी थ्रू केला जातो. आणि डीप फेक हे इमिजिएटली पकडता येतं त्याला. त्याच्यासाठी एक विशेष लॅब असते, त्या लॅबमध्ये आपण जर तो व्हिडिओचा पूर्णपणे फॉरेन्सिक रिपोर्ट काढला तर त्यामध्ये त्याचे सर्व एव्हिडन्स भेटले जातील. आणि जर सांगायचं ठरलं तर शरद सोनवणे यांचा की आताचा जो काळ आहे इलेक्शनचा काळ, त्या इलेक्शनच्या काळात कोणी अशा प्रकारचे व्हिडिओ कोणालाही डिफेम करण्यासाठी, म्हणजे बेसिकली कसं एक अजेंडा मोठं लक्षात घेऊन कोणाच्याही पॉलिटिकल व्यक्ती म्हणा किंवा सेलिब्रिटीज म्हणा, ऍक्टर म्हणा, अशा प्रत्येक व्यक्तीला अशा टार्गेट केला जातो. म्हणजे ब्लॅकमेल करण्याचा एक प्रकार आहे. त्याला सायबर वर्ल्ड मध्ये याला हनी ट्रॅप बोलतात.
त्याच्या चेहऱ्यावर टॅप करा.
म्हणजे बेसिकली एका मुलीबरोबर असा म्हणजे व्हॉट्सअप व्हिडिओ कॉल थ्रू वगैरे असे रेकॉर्ड बनवले जातात. आणि जसं की फॅमिली म्हणा किंवा कोणी असे रिलेटिव्ह आहेत ज्यांना अशा प्रकारचे व्हिडिओ पाठवून त्यांना डिफेम करण्यासाठी किंवा त्यांच्याकडून ब्लॅकमेलिंग करण्यासाठी एखाद्या प्रकारची रक्कम घेण्यासाठी अशा प्रकारचे व्हिडिओ बनवले जातात. आणि त्यामध्ये जो हा व्हिडिओ मी पाहतोय की तो तशाच प्रकारचा एक व्हिडिओ आहे ज्याच्यामध्ये एखाद्या प्रतिष्ठित व्यक्तीला कशा प्रकारे त्याची प्रतिमा जी आहे त्याच्यावरती गालबोट लावता येईल अशा प्रकारचा हा आहे.
शरददादा सोनवणे यांचा जो तुम्ही व्हिडिओ पाहिलेला आहे, हा शंभर टक्के फेक आहे असा तुमचा दावा?
हो, शंभर टक्के फेक आहे. जर तुम्ही जर तो व्हिडिओ प्रारंभिक स्वरूपात तुम्ही स्वतः पाहिला आणि आत्ताचे शरद दादा तुम्ही जर पाहिले तर त्यावरती जो मोल मोल म्हणजे आपण तीळ जो बोलतो, तीळ ही जन्मखूण आहे आणि जन्मखूण ही काही मिटवता येत नाही. तर तुम्ही जर तो व्हिडिओ नीट गंभीररित्या बघितला तर त्यामध्ये तुम्हाला तो नक्कीच जो तीळ आहे म्हणजे दाढी में तिनका अशा प्रकारचा तो तीळ तुम्हाला लगेच तिथे सापडेल. आणि आताच्या सध्याच्या घडीला जर तुम्ही शरद दादा यांना पाहणार तर त्यावरती तुम्हाला लगेचच्या लगेच समजून येईल की हा व्हिडिओ कशा प्रकारचा फेक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे.
Thank you sir, thank you.